नवल केवळ केवळ
नवल केवळ केवळ.
नकडे कानोबाचे कोडे. कृष्ण चरित्र डोंगरीजी महाराजांनी एका ठिकाणी असं वर्णन केलं, फक्त कृष्ण परमात्म्याचं भजन केलं पाहिजे. रसना और वासना उसमें नहीं फसना, दाल रोटी खाना कन्हैया का गुणगान करना. रसना, रसना म्हणजे काय? रसना म्हणजे काय? जीभ. हा, जीभ सांभाळले पाहिजे. जेवताना जीभ सांभाळले पाहिजे, जीभला चव नको. बोलताना जीभ सांभाळले पाहिजे, बोलताना जीभ सांभाळले पाहिजे आणि जेवताना जीभ सांभाळले पाहिजे. त्याला रसना म्हणतात. रसना और वासना. वासना इतकी भयानक आहे. वासना कलियुगामध्ये वाटोळं होत असेल तर वासनामुळे. कलियुगामध्ये वाटोळं जर होत असेल तर वासनामुळे. वासना से तन बिगड़ता है. डोंगरेजी महाराज म्हणतात, वासना से तन बिगड़ता है, वासना से मन बिगड़ता है, वासना से ध्यान बिगड़ता है, वासना से जीवन बिगड़ता है और वासना से मरण बिगड़ता है. म्हणून रसना और वासना उसमें नहीं फसना, दाल रोटी खाना कन्हैया का गुणगान करना. अजून एक सांगतो, कन्हैयाला सातत्यानं नमस्कार केला पाहिजे, कन्हैयाला चंदन लावलं पाहिजे, महादेवाला चंदन लावलं पाहिजे. देवाला चंदन प्रिय आहे, महादेवाला चंदन प्रिय आहे, कन्हैयाला चंदन प्रिय आहे. आपण देवाला चंदन कमी लावतो पण लोकांना जास्त चंदन लावतो.
हा? डोंगरेजी महाराज म्हणतात, चंदन और वंदन आदमी को विनम्र बना देता है. चंदन और वंदन आदमी को विनम्र बना देता है. अजून एक सांगतो तुम्हाला, जीवनात वंदन करायचं असेल तर देवाला, महादेवाची उपासना करा, कृष्णाची उपासना करा, देवालाच वंदन करा. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जीवनात चारच लोकांवरती विश्वास ठेवा, पाचव्यावरती विश्वास नाही ठेवायचा. कोण? ऐका, संतांवरती विश्वास ठेवा, संतांवरती विश्वास ठेवा, सद्गुरूवरती विश्वास ठेवा, देवावरती विश्वास ठेवा आणि ज्यांनी जन्म दिला त्यांच्यावरती विश्वास ठेवा. काय? देवावरती विश्वास ठेवा, संतांवरती विश्वास ठेवा. देव देतो, मायबाप देतात, संत देतात आणि सद्गुरू देतो. हे चारी लोक देतात. मायबाप देतात. किती गोष्टी देतात मायबाप? ऐका, मायबाप तीन गोष्टी देतात. मायबाप देह देतात, मायबाप कमवलेली संपत्ती देतात आणि मायबाप संस्कार देतात. देह देतात मायबाप, कमवलेली संपत्ती देतात. हाडाचं काडं करतो माणूस, रक्ताचं पाणी पाणी करतो. कोणा करता? कोणा करता सांगा ना, कोणा करता? मुलांकरता. मायबाप देह देतात, मायबाप कमवलेली संपत्ती देतात आणि मायबाप संस्कार देतात. आणि मी प्रत्येक कीर्तनातून थोडं थोडं सांगण्याचा प्रयत्न करत असतो. संस्कार तर दिलेच पाहिजे, काळाची गरज आहे. संस्कार काळाची गरज है. हर माता का फर्ज है, हर पिता का फर्ज है अपने बेटे को सिखाना, पढ़ाना, डॉक्टर बनाना, इंजीनियर बनाना, वकील बनाना, लेकिन इतना मत पढ़ाओ क्योंकि वो तुमको बेवकूफ समझे. सध्या अशी अवस्था आहे, जिन माँ बापों ने खिलाया पिलाया, झुले में झुलाया, उसी को ही अदालत में बुलाया. जे मायबाप हाडाचं काडं करतात, रक्ताचं पाणी करतात, राबराब करतात, 18, 19, 20 वर्षाचं वय होऊन जातं, ती मुलगी कदाचित कधी कधी केव्हा केव्हा ती असा निर्णय घेते, कोर्टासमोर सांगते, मी यांना ओळखत नाही. जिन माँ बापों ने खिलाया पिलाया, झुले में झुलाया, उसी को ही अदालत में बुलाया. त्याच्याकरता संस्कार काळाची गरज आहे. हो, कशा करता सांगतो, मुलांना सुसंस्कार द्या, मुलींना सुसंस्कार द्या. दुसरी गोष्ट, हो, पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला, देवपूजा करा, तुळशीला पाणी टाका, तुळशीला दिवा लावा. जर देवाला दिवा लावला, कुलस्वामिनीला दिवा लावला, तुळशीला दिवा लावला, आपल्या ठिकाणी कडत न कडत झालेले जे पाप आहे त्या पापाचं क्षालन होतं, म्हणून दिवा लावायला पाहिजे. पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, गो सेवा करा. गोपाल कृष्णानं गायीची सेवा केली. आपली भारतीय संस्कृती आहे. सांगतो तुम्हाला, गो की सेवा में तर जाएगा, गो की सेवा में तर जाएगा, तेरा उद्धार हो जाएगा.
तेरा उद्धार हो जाएगा. गो की सेवा में, हाँ, गो की सेवा में तर जाएगा, गो की सेवा में तर जाएगा, तेरा उद्धार हो जाएगा.
तेरा उद्धार हो जाएगा.
गोची सेवा, गायीची सेवा झाली पाहिजे. जर्सी गायची नाही, गावरान गायीची सेवा. हो, गो सेवा झाली पाहिजे. गायला घास खाऊ घाला, गायीच्या उजव्या पायावरती पाणी टाका, गायीला प्रदक्षिणा करा. हो, दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, मुलांना सुसंस्कार द्या. आणि चौथी गोष्ट, आपल्या मालकाचा आदर करा. मालक कळतो ना तुम्हाला? सर्व लाडक्या बहिणींना सांगणं, मालक कळतो का बा? मालक कळतो की नाही? मालकाचा सन्मान करा, मालकाचा सन्मान करा. मी असं म्हणत नाही की ते कसे वागताय तरी तुम्ही सन्मान करायला सांगतात, पण तुमची जी संस्कृती आहे तुम्ही जोपासा. हो, नाही तर दोन दोन तांब्या महादेव, महादेवला अभिषेक, महादेव थंडी वाजायला लागली, घरना महादेव कोल्ला, मंदिरना महादेव वल्ला. मला असं म्हणायचं नाही की तुम्ही भगवान शंकराची सेवा करू नका. सर्व जग महादेवाची सेवा करतं. सर्व जगाचा अनाथ जीवाला सनाथ करणारा तो महादेव आहे, तो त्र्यंबक राज आहे, तो भीमाशंकर आहे, तो महाकाल आहे, तो ओंकारेश्वर आहे. कशा करता सांगतोय, मालकाचा सन्मान करा. कसा करायला मालक पप्यान बापे, एवढं ध्यानात ठेवायचं. विठ्ठल विठ्ठल. किती गोष्टी सांगितल्या मी तुम्हाला मातृवर्गाकरता? किती गोष्टी? चार गोष्टी तुम्ही सांभाळा. माझा विषय असा चालू होता, मायबाप देतात, मायबाप देह देतात, कमवलेली संपत्ती देतात, मायबाप संस्कार देतात, हे मायबापाचं देणं आहे. हो, पण संत जे देतात ना जगातलं ते कोणीच देत नाही. गुरुवारी आमचे आबा सांगतात, पोपट महाराज. हो, संतांनी दिलेलं सरत नाही, मायबापानं दिलेलं पुरत नाही, सरकारनं दिलेलं उरत नाही, जीव परमार्थ करत नाही, पापी कधी करत नाही, कीर्तिमान कधी मरत नाही, जहर कधी जिरत नाही, समुद्र कधी भरत नाही. हो, आणि हे तुमच्या आमच्या डोक्यात शिरत नाही. संत जे देतात जगातलं कोणीच देत नाही. हो, विठ्ठल.
आपण कृष्ण चरित्र सांगतोय. रसना और वासना उसमें नहीं फसना. वंदन सांगत होतो मी तुम्हाला, देवाला वंदन केलं पाहिजे हे सांगत होतो की नाही? डोंगरेजी महाराज म्हणतात, भगवान को वंदन करना चाहिए. भगवान को वंदन करने से भगवान बंधन में आ जाते हैं, इसीलिए ही भगवान को वंदन करना चाहिए. हो, एक सांगू तुम्हाला, संसारातली व्यथा आहे आणि भगवंताची कथा आहे. संसारातली व्यथा संपत नाही, पण कथा जर ऐकली, कृष्ण कथा, शिवकथा, रामकथा जर ऐकली तर जीवनातली व्यथा जाते. संसारातली व्यथा सांगतो तुम्हाला. कबीर महाराज म्हणतात, कोई तन से दुखी, कोई मन से दुखी, कोई धन बिना रहे उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी राम के दास. कोणाला शारीरिक दुःख आहे, कोणाला आर्थिक दुःख आहे, कोणाला मानसिक दुःख आहे. हो, काहींना, हो, काहींचं लग्न होत नाही म्हणून दुःख आहे. काहींचं लग्न झालं, लग्न झाले पण मुलं झाले, मुलं होऊन वागत नाही, ते दुःख आहे. या भारताची अवस्था माहिती आहे का तुम्हाला? हा भारत.